कुठे चालल्या हो shantabai?
हा अहो कोटी नाही, तुमच्या अंगात येत होती खरं तर. पहिले चालली होती पण मी आतेबाईच्या इकडे. <laughs>
काय साठी माय बाई? का हाय माय?
का हे सरिता आली ना?
हो माय बाई, आली ना माय. <laughs> सांगे माय ना म्हणे अं, उडदाची डाळ दिली लगे अं, हरभऱ्याची डाळ करून ठेवली. सांगा shantabai गाठ्याला गेली कुठे आणि गाठ्याचे हरभरे जमा केले आणि त्याच्यात डाळ केली पोरीसाठी. सांगा काय करावं बुढीचं? हा अं, सरिता सांगे लढे म्हणे पाय म्हणे मामायनो अहो साजे दोन किलो दोन किलो डाळ जमा केली. सांगा ना गाठ्याला जाऊ जाऊ हा सर्व याच्याला गेली म्हणे आणि लागे अन हरभरा जमा केला आणि हरभऱ्याची लागे दहा केली आणि लागे मासाची भरून ठेवली म्हणे. <laughs> म्हटलं माय तशीच राहते. <laughs> लागे हे गेले त्याच्या संग लागे लावून दिली सांगे.
ओ my माय कायले म्हणतात तर तिचा जीवात जीव असे लोक रक्ताचं पाणी व्हाय लोक ते काही ना काही काही ना काही करतच राहते लेकरायसाठी. <laughs> आणि तिला वाटते ना व, आता हे जे सरिताचे सगळे भाऊ कसे, आता बहिणी झाल्या भाऊ झाला, सबन खाते पेते सबन साजरे आहेत, हिची काळजी वाटत असेल मायले. सांग बरं. <laughs> माय बाई दोघंही जण गेलते ना, माय जोड्याने गेलते ना, हे बरं झालं बाई. हा नाही तर सरिता गेली असती ना आली असती तरी आता कैलास भाऊ गेले तर जरा बुडीला बरंच वाटलं की नाही, माय आला जवळ. हा <laughs> कसाही असो डोळ्यावर दिसो. <laughs> हा आता तर माय सबन सुधारलं, साजरं झालं काम.
माय बाई आता लय साजरं सांगे ना सरिता म्हणे मले म्हणे म्हणे बा भातको घे, भातको घेतलं म्हणे माझ्यासाठी, केळाची फणी घेतली म्हणे. हा माय मायले म्हटलं बरं केलं व, बरं नेलं. हं. तुम्ही कुठे चालला होता माय बाई?
अव आमच्या या करीना बाजनं हे वटाण्याच्या शेंगा आणल्यात की नाही, वटाण्याच्या कचोऱ्या केल्या, मटारची कटोरी कचोरी मटारची कचोरी. हा तर म्हणलं <laughs> मग तुम्हाला तर माहिती आहे तिचा हात कसा ढायचा आहे तो, लय केला अगय पगय. म्हटलं थांब मग सगळेले बोलावून आण, आपल्याच घरी आणतो, घरी नेऊन द्या म्हणे. म्हटलं घरी नाही नेऊन देत मी कोणाच्या, त्याईलेच बोलावून आणतो म्हटलं आपल्या घरी. म्हणून चालली होती करत. म्हटलं पहिले आतेबाईला विचारतो खातात का मामाजी, तर मामाजीला नेऊन देतो, आत्याबाईचं मामाजीचं नेऊन दिलं की मग तुमच्या घरी तुम्हाला बोलायला येत होती तर मग चाल ना मग. हा हे बाय जाय सरिताला आता आवाज देतो, आता मी काही येत नाही तिकडे तुमच्या वाड्यात, आणि येता येता मीनाले बी बोलावून आण. हा चला म्हणा तुमच्या सुनीनं कचोऱ्या केल्या म्हणा खायले. हा
हो माय बाई बरं झालं बाई आम्हाला सून हुशार भेटली. सारी नाही ना बाई फिटून राहिली बाई व. हा माय बाई व वाटाण्याच्या कचोऱ्या केल्या, कशा केल्या माय बाई?
तिले विचार माय लय येते आचारीन, तिला लय येते काही काही करतच राहते. माय बाई लोही आणले ना माय, दोन अडीच किलो वाटाण्याच्या शेंगा आणल्या, राती लागे दाणे काढले. आता वाटाण्याचे दाणे काढायला काय भारी जातात, बरोबर निघतात. आणि लागे सकून लागे बबड्याचा डबा करून दिला, दिनूचा डबा करून दिला, आणि लागे हे भिडली की ते कोऱ्याले लय वाकडची करून राहिली माय. आता ते तो यायला उशीर लागते, चालूच होतं तिचं. म्हणे जा म्हणे हे नेऊन द्या म्हणे, म्हटलं नेऊन नाही देत, या बाकीच्या याला आणतो बोलावून. जाय बरं मग आण सरिताला आवाज दे लागे, हा बाय मन करून आले दे जो आवाज. हा अन लागे मीनाले ना तो ये लेकरं आहेत का घरी? का लेकरं शाळेत गेले असतील नाही? मी आतीबाईच्या घरून येतो, लेकरं असतील तर घेजो लेकरायले, लेकरायले घरी घेते खायचा.
ओ बाई बाई लेकरं गेले शाळेत, जाऊ दे तिकडे लेकरं लेकराचा बाप द्या सोडून. हमेशा पाहिलं तर आपल्या पाचीलाच पोहोचले आहेत. काय देत नाहीत बाई. माघरचा माणूस भला डोकं खाते निरा. हम्म, सकाळूनच कर चालू केलं तर कर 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 कर. मॅन व्हा तिकडे जा म्हटलं तर सवाऱ्या वाट पाहून राहिल्या, जा काढा म्हटलं ॲटोन चालले जा. गेले मग. भला डोकं खाते बिचारा. काय सांगा shantabai तुम्हाला, लय डोकं खाऊ आहे निरा.
<laughs> अव येतीन गितीन तर दोया डोकसं बॅट होईन ना, काय ले उगाच राहू दे ना, मुकाट्यानं राही ना. काहून आता आता काय झालं तुम्हाला?
काय होणार आहे? जा मी आणतो बोलावून येतो माय बाई. माय तोंडाला पाणी फुट सुटलं माय बाई. कशा कचोऱ्या केल्या माय सुने नव्हतं पाहतो ना माय मटारची कचोरी नाही वाटाण्याच्या जाण्याची आपली नाही. आणतो मी येले बोलावून.
हा, जाय मग, बडबड करत बसशी नाही तर ये मग. बरं बरं, त्या थंड झाले की काही गोळ नाहीत लागत मग. मला म्हणे गरम गरम नेऊन द्या, म्हटलं नाही, आपल्याच घरी आणतो बोलावून. आता पहिले विचारतो ना मी. नाही माय, हा कोई आला का रे? कसं काय आला घरी? <laughs> आई त्याला कचोरीचा वास आला म्हणून आले ते घरी.
का हो, मस्त बेत ठरवता हो तुम्ही दुपारी. हा, आम्हाला दिवसभर पाठवून देता तिकडे नाही? तो बबड्या बिचारा शाळेत जाते, मी ड्युटीवर जातो, बाबा वावरात गेले आणि तुम्ही दोघी सासू ना मस्त घरी काय काय कुरकुर खाता नाही?
<laughs> मग मग काय तर मजा आहे आमची. <laughs> चालला मोठा का रे, जे केलं ते ठेवत नाही का तुमच्यासाठी? पाना आई पाना किती झालं? हा काव ठेवत नाही का? काही केलं तर ठेवतो ना. म्हटलं थोडासा गोळाही राहू दिलता मी, म्हटलं वेळेवर गरम गरम करून देईन तुम्हाला आणि बबड्याले.
<laughs> मजा केली व, खातो ना गरम गरम, माझ्या नशिबातच गरम गरम होतो म्हणून पाय बरोबर आलो की नाही मी घरी.
बरं झालं आला मग. आता मा एक काम कर, हे तो पिलेट उचल अन लागे मामाजीच्या घरी जाऊन बस. हा आजीला पाठवून दे, सगळ्या बायाली मतीच बोलावतो मग, मग ती जायची गरज नाही. मग तू की नाही आबाजी जोड बस, म्हणजे मग आजी होते नाहीतरी घरातल्या घरात घरातल्या घरात महिना झाला ते आजी घराच्या बाहेर निघाली नाही निरा. हा जाय ते धाडून म्हणा आजी मी थांबतो म्हणा आबाजी जोड, तू जाय म्हणा मग आईनं बोलावलं. हा तू बस पण तर ती नाही तर जाशील बाबा कुठे. हा
दिली मला ड्युटी लावून. बरं बरं जातो मग. दे ना मग आबा दिले दे दोन याच्यात खाऊस घालतो उड्याला, काही नाही होत बसते. दे दोन दे स्वीटू.
हा न्या.
तू मिरचीची वाटी दे मला, चटणी दे संग. मला बी अजून एक कचोरी टाकून दे याच्यात, जरा गरम गरम आहे तर तीन चार धकतात.
<laughs> ने ना लय मोठ्या आहेत न्या.
माहिती आहे, तिला आवाज द्यायचो हो, हा तिला आवाज द्यायचो बरं. सकाळून आली तिथे मी काय शॉपिंगला चालली शॉपिंगला चालली म्हणे. बाय बरं आली शिंदे तर आवाज द्या बरं तिले.
<laughs> बरं बरं देते तिला आवाज देते. जाय मग दे बाई, याला दे अजून दोन दे, मामाजीच्या नारा दे तर ते बस रे पोरा आणि आते बैल पाठवून देत्या.
अन बा चाललो ना.
चाल ना, चाल ना.
हो ये निधी, तू वाटच पाहून राहील ती मी. ये तुय मायची नाही वाट पाय, तोलीच वाट पाय तुम्ही की बाई मै नात नाही आली अजून. <laughs> ये व पिंके. हो आणि तिले घाई तशीच असते काकू. <laughs> काय काय आहे बाबा कार्यक्रम, कसं काय नाश्ता काय जा कार्यक्रम आणि काय जा काय हो, आलं मनात तर केलं, आला चेव तर केला देव, अशी आहे आमचं काम. <laughs> ये बस. अ बाई शिटू आण दोन प्लेट आण, निधीन तिची आई आली. राहू दे ना, राहू दे ना, मी जाते ना आणते ना. <laughs> करून राहिली का ते अजून? अव नाही झाल्या, प्लेटात आणून राहिली, केला तिनं. बस बस हो बाई निधी. दे हो माय निधीले दे माय पहिले.
कचोरी मम्मी
हो बापासारखीच आहे चटोरी खायले. पाहिजे कसं वयकलं बरोबर खाणं दिनं कचोरी होय का व? माय बाई लय कोयती व तुले. <laughs> आजी खाणं लय समजते मला. अव कचोरी राहू द्या खाणं, निधीचा ड्रेस घेऊन चला. निधीनं ड्रेस आणला ना लय चांगला बापा, परीचा ड्रेस. मीच घेऊन जातो बाई, मीच घालतो.
नाही माझा आहे तो बर्थडेचा.
हाय तर हाय, काय झालं मला देणं एका दिवसासाठी. मले नाही तो, मला आणत नाही तो काका, तो आबा आणत नाही ना मला ड्रेस. हा परीचा मी आता निधीचाच घालतो बाई परीचा ड्रेस.
मम्मी मला देत नाही देत.
कोणी नाही घेत तो, गंमत करते ते आजी. <laughs> कोणाला नाही पाहिजे व माय, राहू दे तुला, तुलेच घालजो माय तू. बसो बाई बसो पिंकी. हवं राहू दे ना, एकाच प्लेटमध्ये होतं ना, हे कुठे चार चार खाते का? आणि ते उष्ट नको करू.
नाही खातो खातो ना मी.
खाऊ दे व, खाऊ दे, खा खा खा. आ स्वीट होते उष्ट करीन आणि झालं. चार चार कचोऱ्या धकतात तास निधी. हा डबल घे ना, डबल. आ उष्ट नाही टाकायचं हा, उष्ट टाकशील तर विचार कर.
नाही नाही ना खातो ना.
खाऊ दे व, टाकू दे उष्ट टाकलं तर का लोकांचं घर आहे का? <laughs> खाय हो बाई निधी, खाय आरामशीर खाय. काकू तुम्ही घ्या ना, त्या दोघे सासू नाही उपास आहे. पाय ना आपल्याला दिलं ना दोघी तशाच तशाच घे ना हो तुम्ही घे ना. हा आणू जाय आपल्याला आण ना. हो
ते पण लय साजऱ्या केल्या बिचारे, कशा केल्या हो? लयच मस्त केल्या आणि फुगलंय काय साजऱ्या हो, लयच मस्त बाई. आणि त्यात आम्हाला माय सरप्राईजच दिलं मग एका दमानं कचोऱ्या. हा
<laughs> हा काकू आणले होते वटाने घरीत, म्हटलं मग करावंच कचोऱ्या, केल्या तर मग ते शिल्लकच झाल्या. <laughs> म्हणून सगळ्याचा मेळ आला. मग आता मेळ आला तर कसा मुका मुक्याच का मग? हा एवढं माना तिनं दोन घंटे त्या गॅस जवळ उभा राहू कचोऱ्या तोडल्या तुमच्यासाठी. कशावर सासवा हो तुम्ही? हा मुक्या मुक्या खाऊन राहिल्या. जरासं काही म्हणा ना, गाणं गिणं म्हणा ना काही.
हा माय बाई आज काय लय गाणं, आता तर संक्रांत जवळ आली ना, मग उखाणेच म्हणा. आता बाई म्हणा एखादं साजरं उखाणा, तुम्हाला लय साजरे येतात, आम्ही पाठ तरी करून ठेवतो. गेलं हळदी कुंकाले कुठे मग म्हणाल तरी बरं होते. आता बाई उखाणाच म्हणा मग साजरा.
अ my फारच सुद्धा उद्या मग आता उखाणेच. हा मी म्हणतो आजचा उखाणा पहिला इमलीच करते. तसं इमलीचं सकाळी बॉच लोयच बाई गळ्या गळ्या चालू होतं. इमले मनव साजरा उखाणा.
<laughs> बल्ला गेल्या तुमच्या देराचा मा काही गळ्या गळ्या होणार आहे का? हम्म. ऐका मग आता उखाणाच. राजू रावण मला संसार होईल तेव्हा सुखर, राजू रावण मला संसार होईल तेव्हा सुखर, जेव्हा मी कापीन भाजी राजूराव लावतीन कुकर.
असं पाणी भरायला लावून पाय समाधानी झाली नाही वाटते मा पोराले. हा आता कुकरी लावायला लावतं माय बाई, स्वयंपाकच करायला लावून त्याला पुरा, तू बस.
आता बाई बशीन काय नाही, मी जिन नाही काय तर तुमच्या लेकानं स्वयंपाक केला की. हा एवढं साजरं शिकवलं नाही ना तुम्ही पण, म्हणूनच तर म्हणतो संसार सुखर तवाच होईल जेव्हा मी कापीन भाजी तुमचे पोरग लावीन कुकर.
आता मी ना काकूला घ्यायला लावा.
काय माय बाई अशी कशी सुनबाई पिंकी, मला काय उखाणा घ्यायला लावतो आता? काका नाव घ्यायला काय उखाणा खायला पाहिजे? ऐक मग आता. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आणि मुरलीरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
हाय असा जमते आमचा रंगत मेळ. आज आला अचानकच उखाणायचा जमला खेळ. ऐका तुम्ही बी संक्रांतीले हळदी कुंकू करसान तर कामात येतेत ना तुमचे बी. आते बाई आता तुम्ही म्हणा साजरा मोठा दाटा उखाणा. होऊ द्या सुरुवात आता चांगलीच. लावलाच मा नंबर, काय करा माया शांतीचं. ऐका हो पोरी हो. झूल झुंबराचं फूल उंबराचे, झूल झुंबराचं फूल उंबराचे, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भरताराची, नाजूक तेलाची साजूक पुऱ्या, नाजूक तेलाच्या साजूक पुऱ्या, चौरंग टाकले टाकले पाट, राव बसले पूजेला समया लावल्या तीनशे साठ, नाकात नथ पायात जोडवी, नाकात नथ पायात जोडवी, पैठणी नेसली लक्ष्मीसारखी, कानात कुड्या हातात पाटल्या, कानात कुड्या हातात पाटल्या, बांगड्यांमध्ये किनकिनती, वेणीत खोपा नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू हातात तोडे, भांगात कुंकू हातात तोडे, गळ्यात चंद्रहार मणी शोभतो, साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचं स्वागत करते, लक्ष्मीच लक्ष्मीचं स्वागत करते आणि मोतीराम रावांचं नाव घेऊन संक्रांतीचं तिळगुळ खाते. पण आता ती असं म्हणीन मी, पण मनात सुनीनं मटारच्या कचोऱ्या केल्या ना बापा. हा लक्ष्मीचं स्वागत करते आणि मोतीराम रावांचं नाव घेऊन मटारच्या कचोऱ्या खाते.
<laughs>
आजी लय मस्त घेतलं व, पाट्ट झालं पाहिजे आमच्या, एवढं मोठं घेतलं.
अव होते की पाठ, व्हिडिओ माग पुढे माग पुढे करून पा, बरोबर ऐका आणि म्हणा. आता आता सरिता काकू, हा सरिता काकू तुम्ही म्हणा.
म्हण व सरिते.
माय कचोऱ्या तर खाऊ द्या, गरम गरम आहेत ना, थंडगार होतील त्या उखाणाच्या नादात. नाही नाही मी अजून आणतो गरम गरम करून, तुम्ही टेन्शन नका घेऊ, म्हणा मस्त उखाणा. ऐका मग. सरिता माझं नाव, सरिता माझं नाव, चिचखेड माझं गाव, गावात होती माडी, माडीवर होता कासरा, माडीवर होता कासरा, अन सदान कदा पिऊन पडलेला असतोय तो माया सासरा. सासऱ्याला चावली पिसू, सासऱ्याला चावली पिसू, अन झिंग झिंग झिंगाट करते ती माई सासू. सासूने आणली कंस, सासूने आणली कंस, अन नाक नकट असूनही उगीच भाव मारते ती माई वंस. वंसच सारखं रडतय कार्ट, वंसच सारखंच रडतय कार्ट, बर का, वंसच सारखंच रडतय कार्ट, अन त्याला लागतय पाव. अग अग बाय खाऊन भोपळ्यासारखी झाली ती मै जाव. जावाच्या केसात घुसत नाही फणी, जावाच्या केसात घुसत नाही फणी, आणि एका डोळ्यानं टर्की हाय ती मै वहिनी. वहिनीला आवडते खीर, वहिनीला आवडते खीर बर का, वहिनीला आवडते खीर. अन सदान कदा व्हॉट्सअपवर चिटकून असतोय तो माया धीर. धीरानं आणलाय पाठ, ऐकव कान देऊन शिटू, ऐकव समध्या जणी, आता लय मजा हाय खास. धीरानं आणलाय पाट, पाटावर पाट डबल पाट, त्यावर ठेवलाय झिंगा, मी घालते पिंगा अन कैलासराव वाजवता टिंग टिंग टिंगा.
करत का लय मस्त.
असं मस्त मस्त करतो न तू बी म्हण आता घे, का कचोऱ्याच करतो काय? हा, आमच्या लेकाचं नाव बी सांग साजरं.
<laughs> नाव घ्या नाव, नाव घ्या नाव म्हणता, नाव तरी काय घ्यायचं, शेवटी दिनूरावांना आहोच म्हणायचं. तू काही म्हणू शकत, आम्ही काय थोडी म्हटलं आहोच म्हण का हो?
मग काय तर माय, आता आपण कुठे असतो माय, मग ऐकेले काय म्हणते आणि काय नाही तर का म्हणते दिनूच.
<laughs> घ्या पिंके घ्या आता तू.
<laughs> मम्मी मम्मी तू तू
इले पाहिलं काय गतका फुटला, जसं काही इले काही कळतेच त्यातलं नाही. पहिले तू सा मावशी तुम्ही घ्या. हवा पिंके. नाही नाही मावशी, माझ्या लक्षच नव्हतं मावशी, माफ करा, माझ्या लक्षच नव्हतं.
अ माय बाई, मग त्यात काय झालं? काही बी लक्ष नव्हतं लक्ष नव्हतं. ऐक मग नाव, तुला काय वाटते? मला बी घेता येते. काय झालं मग? बरोबर घेतो मी, ऐकतो. महाभारतात अर्जुनाच्या रथावर झाला कृष्ण सारथी. महाभारतात अर्जुनाच्या रथावर झाला कृष्ण सारथी आणि राव गेले वरती मी राहिली खालती.
<laughs> जमला शिटूच्या मावशी, मस्त जमलं. मावशी माझ्या लक्षच नव्हतं.
मग आता घे घे माय नाताचं नाव घे साजरं. लक्ष नव्हतं लक्ष नव्हतं म्हणतात, घे आता साजरं. मा पोराचं नाव ना तू कायले माय पोराचं घे.
<laughs> हा घेते. तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, मंगेशरावांचं नाव घेते मी, माझा अखंड सौभाग्य राहो जोडा. हा
हाव माय. <laughs> का हो माय बाई, इन बाई सब नाही घ्यायला लावून राहिला आणि तुम्ही घे ना आता. हा
हो माय बाई. <laughs> घ्याव शांती घे, इले लय साजरे येतात नाव, भले लंबे लचके घेते मापेक्षा बी साजरे. घेऊ का हो? मोठं घेऊ का? हा ठेव जा मग ध्यानात आता, आणि सांग जा मला कोण कोण ध्यानात ठेवलं ते का कोण कोण लिहून ठेवले ते. साजरे साजरे उखाणे आहेत बरं मस्त. अव मस्त शॉर्टकट घेतो, तुमच्या बी पाठ होती. आता पहिले काय मोठं घ्या मोठं घ्या, पाठ नाही होत ना मग, आहे की नाही? आणि मोठे मोठे जर लागत असतील तर सांग जा, स्पेशल व्हिडिओ करू आपण मोठ्या उखाण्याचा. लय मोठा साठा आहे आपल्याजवळ, काळजी नका करू. आज घ्या शॉर्टकट. हे पा, माडीवर माडी, माडीवर माडी, माडीवर पलंग, पलंगावर गादी, गादीवर बशी, बशीवर उशी, शांताराम रावांनी केली काशी, तर मी धरते एकादशी.
अहो माय बाई, धरा माय तुम्ही एकादशात मी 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 मा- मा- माझी टर्न, माझी टर्न.
<laughs> तू काय म्हणतो माय? हा पोयम म्हण म्हण म्हण, तो वर्गातली पोयम म्हण.
नाही नाही, असंच असंच. मम्मी मम्मी, सांग ना, सांग ना मला काय म्हणू. मी पण उखाणा घेते, मम्मी सांग ना.
सांगा पोरीचं कसं करावं आता, आहे का डोकसं? निधीला अक्कलच नाही ना बाई. तू काय म्हणतो बा येडे, तुला नसते म्हणा लागत ते.
बोलतो ना.
म्हण म्हण निधी म्हण, मा मांग मांग म्हण, मी सांगतो तसं म्हण. एक होती चिऊ एक होती माऊ, एक होती चिऊ एक होती माऊ, लग्नच नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
<laughs> एक होती, एक होती चिव मम्मी, एक होती चिव, एक होती माऊ, लग्न नाही झालं तर नाव कुणाचं घेऊ?